नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दररोज शाळेच्या डब्यासाठी किंवा नवऱ्याच्या डब्यासाठी काय द्यायचं हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण झटपट एक भाजीचा प्रकार बघणार आहोत. आज आपण करतोय मुळ्याची भाजी, झटपट होणारी पीठ पेरून केलेली मुळ्याची भाजी आज आपण करतोय. अतिशय सुंदर होते चवीला आणि झटपट बनवून तयार होते. घरच्या साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर मुळ्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी 2 मुळे घेतलेले आहे. एक मोठा मुळा घेतलेला आहे आणि एक छोटासा मुळा घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण ह्याची सालं काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सालं काढून झाली की हा मुळा आपल्याला व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आहे. तर इथे हा मुळा व्यवस्थित बघू शकाल इथे तुम्ही, व्यवस्थित मी असा खिसून घेतलेला आहे. तर इथे मुळा खिसून झालेला आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊयात. तर एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल साधारण गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर आता यामध्ये 1 चमचाभर साधारण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. म्हणून मोहरी आपण छान तडतडू देऊयात आधी. आता मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये साधारण अर्धा चमचा हिंग घालायचा. गॅस आता मंद आचेवर करून घ्यायचा आणि त्यामध्ये साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्या घालूयात आपण. त्यानंतर यामध्येच घालायचा आहे पाव चमचा हळद. गॅस मंद आचेवर करायचा, मगच हळद घालून घ्यायची आहे, नाहीतर मग हळद करपू देखील शकते. आणि आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला खिसून घेतलेला मुळा. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आधी.
मस्त, हे बघा काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता यावरती आपल्याला आणि ही भाजी साधारण 2 मिनिटं अशीच आपल्याला तेलावरती हा मुळा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटं, साधारण 2 ते 3 मिनिटं तेलावरती हा मुळा छान व्यवस्थित असा परतून झाला की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ ह्याची आपण काढून घेऊयात. तर आता या मुळ्याची एक वाफ आपली काढून झालेली आहे. हे बघा मस्त वाफ आलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन घालायचं आहे. हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यावरती परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 2 वाफा तरी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आता पहिली वाफ साधारण आता काढून झालेली आहे, पहिली वाफ आलेली आहे. आता काढूयात झाकण मस्त. आता पहिली वाफ काढून झाली की यावरती थोडासा ना पाण्याचा हपका द्यायचा आणि आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तुम्ही मुळा शिजताना मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे मिक्स करून झालं की परत यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अजून एक दणकून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मीडियम आचेवरती अजून एक मी छान व्यवस्थित अशी ह्याला वाफ काढून घेतलेली आहे मस्त.
सुंदर कलर आलेला आहे भाजीचा, बघू शकाल इथे तुम्ही. तर हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. भाजी व्यवस्थित आता शिजलेली आहे. तर आता गॅस आपण बंद करूयात आणि यामध्ये आता घालूयात भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर वरतून झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग कोथिंबीरीचा कलर बदलतो. हे मिक्स करून घेऊयात. तर इथे ही आपली मुळ्याची पीठ पेरून केलेली भाजी बनवून तयार आहे. तर इथे ही मुळ्याची भाजी, पीठ पेरून केलेली मुळ्याची भाजी आपली बनवून तयार आहे. बघू शकाल इथे रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, मस्त झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
तर इथे अशा पद्धतीने आज आपण मुळ्याची भाजी केलेली आहे. पीठ पेरून मुळ्याची भाजी अतिशय सुंदर होते चवीला, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.